आज म्हणजे आमच्या गावातली लक्ष्मी आईची जत्रा, म्हणजे खसका खसकीची जत्रा. तर त्याच हिशोबाने आज सकाळी सकाळी जावई साहेब उठले होते आणि गेले होते शेतामध्ये मामाच्या घरी कोंबडा आणण्यासाठी. कारण लक्ष्मी आईच्या जत्राला कोंबडा कापायचा आहे म्हटलं की का तेवढ्यात फ्रीमध्ये कोंबडा भेटतोय. असं पण ह्या सगळ्या कोंबड्यांचा काटा त्यांनीच काढलाय, पण त्यातली त्यात आणखीन नाही का म्हणजे मी असंच नाही न्यायला लागलो, जत्रा आहे म्हणून न्यायला लागलोय. तर अशा प्रकारे हलकटपणा दाखवत चेहऱ्यावर सगळा हलकट भाव घेऊन पोहोचले सासरवाडीमध्ये. पटकन एक कोंबडा पकडला आणि पटकन त्याला बांधलं. त्यांच्यासारखाच त्यांचा लेक आहे, तर त्याला विचारलं कुठं खायचं आहे, कोणत्या तोंडाने खायचं आहे. लगेच तो तोंड दाखवित होता, ह्या तोंडाने खायचा आहे कोंबडा, त्या तोंडाने खायचा आहे कोंबडा. लगेच चव्हाण साहेब निघले कोंबडा आणि कुकर घेऊन. तर त्यांच्याकडे साधं कुकरसुद्धा नाही शिजवायला. तर कोंबडा आणि कुकर मांडलं गाडीवर आणि निघाले घराच्या दिशेने, म्हणजे गावात कोंबडा खसकायला. तर गेले ते चिकन शॉपवर, तिथं कोंबडा नेऊन मांडला, म्हणले त्याला खसकून द्या मस्तपैकी, त्याचं चिकन करून द्या. घरी आणलं मी पटपट चिकन शिजायला टाकलं, मस्तपैकी कोंबडा शिजून तयार होता. दोन्ही लेग पीस म्हणले मलाच खायचेत, म्हणले ठीक आहे. त्याच्यानंतर तर्रा अशी भाजी तयार झाली होती. चव्हाण साहेबाला फोन करून बोलवलं, कांदा लिंबू भात, त्याच्यासोबत भाकरी भाजी, मस्त चव्हाण साहेबांनी काला चुरून मुरून असं जेवण केलं पोट भरून. तर आजचा त्यांचा एवढी मोठी मेहनत केलेली, रानातून जाऊन कोंबडा आणलेली सफल झालं.